आणि सुरुवातीलाच बातमी आहे माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात. कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देताना कोर्टानं महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. कोकाटेंना शिक्षा दिली असली तरी ते अपात्र झाले असते, अपात्र झाले असते तर पोटनिवडणूक घ्यावी लागली असती असं कोर्टानं म्हटलेलं आहे. तर पोटनिवडणुकीमुळे जनतेचा पैसा खर्च झाला असता असंही कोर्टानं म्हटलंय. तर अपील सुरू असेपर्यंत कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली आहे. नाशिक सत्र न्यायालयानं हे महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांना शिक्षा झाली असती तर ते अपात्र झाले असते. अपील सुरू असेपर्यंत शिक्षेला स्थगिती देण्याची कोकाटे यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला होता. अपात्र झाले असते तर पोटनिवडणूक घ्यावी लागली असती आणि जनतेचा पैसा खर्च झाला असता. सरकारी कोट्यातून कोकाटे यांना यांनी घरं लाटलेली त्या प्रकरणी आता कोकाटे यांना शिक्षा सुनावली होती आणि त्यावर आता कोर्टानं महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, खरं तर आता कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली आहे, मात्र स्थगिती देताना कोर्टानं हे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय. या संदर्भात अधिकची माहिती.
खरं तर सरकारी कोट्यातून घरं घेतल्याचा आरोप माणिकराव कोकाटेंवरती होता आणि त्याच आरोपानंतर अनेक वर्ष ही केस चालली आणि त्यानंतर खालच्या कोर्टाने दोन वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपयाचा दंड जो आहे तो कोकाटे बंधूंना ठोठवलेला होता आणि त्यानंतर माणिकराव कोकाटे हे जिल्हा न्यायालयात गेले, वरच्या न्यायालयामध्ये गेले आणि वरच्या न्यायालयामध्ये त्यांच्या दोन वर्षाच्या शिक्षेला आणि पन्नास हजार रुपये जो दंड लावण्यात आलेला होता या सगळ्या प्रक्रियेला स्थगिती हे देण्यात आल्याचं बघायला मिळालेलं होतं.
जी
मागच्या काही दिवसांपूर्वी हा निकाल जो आहे तो जिल्हा न्यायालयाने दिलेला आहे आणि या निकाल देत असताना काही महत्वाचे निरीक्षण जे आहे ते कोर्टाने नोंदवलेले आहेत ते आता समोर आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
जी
माणिकराव कोकाटे हे आमदार आहेत. जर ही दोन वर्षाची शिक्षा कायम राहिली असती तर त्यांची आमदारकी रद्द झाली असती आणि आणखीन एकदा निवडणूक घ्यावं लागलं असतं आणि त्यामुळे लोकांचे पैसे जे आहेत ते खर्च झाले असते.
जी
अशा पद्धतीचं एक महत्वाचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलेलं आहे आणि त्याच पद्धतीने माणिकराव कोकाटे यांचे वकील सुद्धा अपील चालू असेपर्यंत शिक्षेला स्थगिती मिळायला पाहिजे अशा पद्धतीचं जे युक्तिवाद केलेला होता आणि त्यानंतर हा निरीक्षण हे नोंदवण्यात आलेलं आहे.
जी जी
पण कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती दिल्यानंतर हा महत्वाचं निरीक्षण आता समोर आल्याचं बघायला मिळतं.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय जनतेचा पैसा वाचवण्यासाठी कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली आहे. कोर्टानं हे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देताना कोर्टानं हे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय. कोकाटेंना जर शिक्षा दिली असती तर ते अपात्र झाले असते, अपात्र झाले असते तर पोटनिवडणूक घ्यावी लागली असती असं कोर्टानं म्हटलंय. तर पोटनिवडणुकीमुळे जनतेचा पैसाही खर्च झाला असता. अपील सुरू असेपर्यंत कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आली आहे. तर नाशिक सत्र न्यायालयानं हे महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांना शिक्षा झाली असती तर ते अपात्र झाले असते. अपील अपील सुरू असेपर्यंत शिक्षेला स्थगिती देण्याची कोकाटे यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला होता आणि अपात्र झाले असते तर पोटनिवडणूक घ्यावी लागली असती आणि त्यातून जनतेचा पैसा खर्च झाला असता, हे निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय. नेमकं प्रकरण काय आहे ते पाहूयात. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाडच्या स्कीम मध्ये मुख्यमंत्री कोट्यातून घर मिळवण्यासाठी खोटी कागदपत्र दिल्याचा त्यांच्यावर ठपका लावण्यात आलाय. तर उत्तम उत्पन्न कमी दाखवत दोन घरं पदरात पाडून घेतल्याचा आरोप करण्यात आलाय. घरं नावावर झाल्यावर अनधिकृत बांधकाम केल्याचा ठपका लावण्यात आलेला आहे. तर माजी मंत्री तुकाराम दिघोळेंची कोकाटे बंधूंसह चौघांविरोधात तक्रार. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये तत्कालीन अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या फिर्यादीनंतर कोकाटे बंधूंसह चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. तर सत्तावीस वर्ष नाशिकच्या जिल्हा न्यायालयात दहा साक्षीदार तपासण्यात आले. माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू यांना दोषी ठरवण्यात आलं. कोकाटेंना प्रत्येकी दोन वर्षांची शिक्षा आणि पन्नास हजारांचा दंड ठोठावण्यात आला. महाडचे फ्लॅट्स परत करण्याचे आदेश देण्यात आले. कोकाटेंनी वरच्या कोर्टात धाव घेतली आणि वरच्या कोर्टात त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आली आहे.